मंडलिकांच्या बाजूने kagalमध्ये सहानुभूतीची लाट वाढत असल्याचे स्पष्ट दिसत आहे. kagal नगरपालिकेच्या निवडणुकीत मुश्रीफ samarjit ghatge यांची युती झाली असली तरीही लोक मंडलिकांना ऐकण्यास आणि त्यांच्या पक्षात उभे राहण्यास तयार आहेत. मंडलिकांच्या कार्यशैलीबद्दल आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल सामान्य लोकांच्या मनात विशेष आदर आहे, ज्यामुळे त्यांना मोठा पाठिंबा मिळत आहे. या सहानुभूतीच्या लाटेमागे काही ठळक कारणे आहेत. kolhapurमध्ये मंडलिकांचा सामाजिक आणि राजकीय इतिहास अत्यंत प्राचीन असून लोकांना त्यांचा व्यक्तिमत्व आणि जाणीवा जाणशा वाटतात. मुश्रीफ घाटगे यांची युती अत्यंत प्रॉपर्टी आणि आर्थिक स्वार्थ यावर आधारित असल्याच्या आरोपांमुळे सामाजिक स्तरावर जनतेमध्ये निराशा निर्माण झाली आहे. मंडलिकांनी गटातली एकजूट जपून कार्यकर्त्यांना सतत बांधून ठेवण्याचा प्रयत्न केला आहे, ज्याचा फायदा त्यांना समर्थक भावाने मिळतो आहे. kagalमधील युतीत मंडलिक एकटे पडले असले तरी त्यांच्या विरोधात ताणतणाव निर्माण होतोय, त्यावर सहानुभूती व पाठिंबा जनतेकडून मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे kagalमधील आगामी राजकीय लढाईत मंडलिकांना मोठा फायदा होण्याची शक्यता आहे, खास करून अशा सहानुभूती लाटेमुळे. या सगळ्या घटनांचा परिणाम स्थानिक राजकारणावर मोठ्या प्रमाणात होत असून मंडलिकांच्या बाजूने सहानुभूती लाट ही राजकीय प्रदर्शनात दिसून येणारी महत्त्वाची घटना आहे, जी नेहमीच राजकीय भूमिकांत बदल घडवते अशी अपेक्षा आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.